I News.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर baglan तालुक्यातील आदिवासी पश्चिम पट्ट्यातील युवा कार्यकर्त्यांनी प्रहार जनशक्ती पक्षात प्रवेश केला. जिल्हाध्यक्ष अनिल भडांगे यांनी त्यांचे स्वागत केले. तर पाठक मैदानावर शनिवार दिनांक सोळा रोजी दुपारी दोन वाजता पक्षाध्यक्ष आमदार बच्चूभाऊ कडू यांची सभा होणार आहे. यावेळी असंख्य कार्यकर्ते प्रहार जनशक्ती पक्षात प्रवेश करणार असल्याने उमेदवार जयश्रीताई साहेबराव गरुड यांचे पारडे जड झाले असल्याचे जिल्हाध्यक्ष अनिल भडांगे यांनी सांगितले.
जयश्रीताई गरुड, प्रहार जनशक्ती पक्षाच्या अधिकृत उमेदवार, यांच्या प्रचारादरम्यान आज दिवसभर आम्ही फिरत असताना आज संध्याकाळी कार्यालयामध्ये शेकडो कार्यकर्ते प्रहार जनशक्ती पक्षामध्ये प्रवेश करत आहे. जयश्रीताईच्या हस्ते त्यांचा आपण प्रवेश सोहळा इथे संपन्न केला आहे. तसेच उद्या सोळा तारखेला दुपारी दोन वाजता माननीय राज्यमंत्री बच्चू कडू साहेब baglanमध्ये येत आहे. जयश्रीताईच्या प्रचारादरम्यान प- प्रचारासाठी बच्चू कडू साहेब इथे baglanमध्ये येत आहे. मी सर्व शेतकरी बांधवांना, सगळ्या बागलाणकरांना, तसेच दिव्यांग असेल, शेतकरी असेल, कष्टकरी असेल, विद्यार्थी असेल, या सर्वांना विनंती करतो की उद्या हजारोच्या संख्येने बच्चू कडू यांच्या सभेसाठी उपस्थित राहा. धन्यवाद.
यावेळी प्रहारचे सरचिटणीस तुषार खैरनार, चित्रकार किरण मोरे, शहराध्यक्ष रुपेश सोनवणे, दिव्यांग सेनेचे माजी तालुकाध्यक्ष नाना कुमावत उपस्थित होते. सुनील सोनवणे, लालाभाऊ गायकवाड, सोनू पवार, करण पवार, भरत सोनवणे, लक्ष्मण अहिरे, गणेश गायकवाड, समाधान पवार, रोशन पवार, प्रवीण चव्हाण यांनी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या विचारांना प्रभावित होऊन तर वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्रीताई गरुड यांचे प्रभावशाली कार्य पाहून पक्षात प्रवेश केला असल्याचे त्यांनी सांगितले.
संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर वीस टक्के सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, satana.